चला मुलांनो, जिंकण्याची सुरुवात तिथूनच करायची असते पहा, की जिथं आपल्याला सगळ्यात जास्त हरण्याची भीती वाटते पहा. जर आपल्याला गणित हा विषय खूप अवघड वाटत असेल, भीती वाटत असेल, तर आपण अभ्यासाला बसल्यानंतर पहिला गणित विषयाचाच अभ्यास सुरुवात करायचा आहे पहा. म्हणजे आपली भीतीही निघून जाईल आणि त्याचा सराव झाल्यानंतर त्याची जादू कशी होते तेही आपल्या लक्षात येईल पहा. आता आपण या ठिकाणी डायसवरचे प्रश्न घेऊन आलो पहा. फळ्याकडे लक्ष द्या सर्वांनी. या अगोदर आपण काही व्हिडिओ बनवले होते पहा, की त्या ठिकाणी आपण दोन दोन ठोकळ्याचाच विचार केला होता, दोन घनाचाच विचार केला होता. एक बाजू समान असेल तर कसं सोडवायचं, दोन बाजू समान असतील तर कसं सोडवायचं. तर आत्ता आपण वेगळा थोडासा प्रश्न घेऊन आलोय पहा. असे प्रश्न प्रत्येक शिष्यवृत्ती परीक्षेला आहेत, नवोदय परीक्षेमध्ये येतात, त्याच्यानंतर कोणतीही स्पर्धा परीक्षा घ्या त्याच्यामध्ये हे घन किंवा डायसवर हमखास प्रश्न असतो पहा. आणि ते इतकं सोपं असतं पहा, पण आपण ते बघूनच आपल्याला अवघड वाटतं, मनामध्ये भीती वाटते पहा. पण तसं न करता ते जर समजावून घेतलं, तुम्ही आज हा व्हिडिओ बघितला, शेवटपर्यंत बघितला, तर तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर होतील पहा, तुमच्या सगळ्या शंका दूर होतील आणि हा प्रश्न तुम्हाला अगदी आवडीचा वाटू लागेल पहा. बघा काय प्रश्न दिलेला आहे पहा. जर चार घन दिले किंवा चार ठोकळे दिले आणि त्यावर जर प्रश्न विचारले तर प्रश्न कसे सोडवायचे पहा. आता या ठिकाणी काय केलंय पहा, चार ठोकळे दिलेत पहा, प्रत्येक ठोकळ्यावर अंक आहेत पहा. आता पहिल्या ठोकळ्यावर काय 4 1 2, दुसऱ्या ठोकळ्यावर 2 6 3, तिसऱ्या ठोकळ्यावर 1 2 3, चौथ्या ठोकळ्यावर 6 5 3. आणि तुम्हाला प्रश्न काय विचारलाय बघा. कधी कधी ह्या घनावर समजा असे चार ठोकळे दिले तर सलग 3 प्रश्न विचारतात पहा. 3 प्रश्न विचारले म्हणजे इथं 6 मार्क तुमचे पक्के होऊन जातात पहा, कारण प्रत्येक प्रश्न हा 2 मार्काला असतो. मग आता इथं 2 या प्रकारचे आपण प्रश्न घेऊया. तुम्हाला सरावासाठी पण मी खूप प्रश्न देईल पहा, पण फक्त अगोदर हा प्रश्न समजावून घ्या. आणि हा जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला नक्कीच यातील प्रश्न सोपे जातील पहा आणि हे मार्क तुमचे आजच पक्के होऊन जातील पहा. बघा काय प्रश्न विचारलाय. पहिल्या आकृतीच्या तळातील, बघा पहिली आकृती म्हणजे ही, हिच्या तळातील पृष्ठभागावर कोणता अंक आहे. म्हणजे आपल्याला काय विचारलंय, 4च्या अपोजिट साईडला, 4च्या विरुद्ध साईडला कोणता अंक आहे ते विचारलंय पहा. मग याच्यासाठी आपण काय करायचंय बघा. आता हा पहिला ठोकळा घेतला आपण. आता 4च्या शेजारचे अंक बघायचे. 4च्या शेजारी कोणते अंक आहेत? 4च्या शेजारी 1 आणि 2 आहे पहा. 4च्या शेजारी 1 आणि 2 आहे. मग असे 1 आणि 2 आणखी कुठे आहे ते शोधायचे पहा. मग त्या दोन आकृत्यामध्येच तुलना करायची पहा. आता 4च्या शेजारी 1 आणि 2 आहे, मग 1 आणि 2 असे अंक कोणत्या आकृतीत आहेत पहा. इथं नाही पहा, इथं दिसत आहेत पहा, 1 आणि 2. मग तुम्हाला मी शिकवलं होतं की दोन समान अंक असतील तर काय करायचे पहा. मग आता ह्या आकृतीची आणि ह्या आकृतीची तुलना करायची पहा तुम्हाला. मग काय करायचंय, सारखे अंक खोडून टाकायचे. 1ला 1 गेला, 2ला 2 गेले, राहिले काय 4 आणि 3. म्हणजेच 4च्या विरुद्ध काय आला 3. म्हणजे 4च्या तळाला कोणता अंक आलाय, 3 आलाय. म्हणजे हा पर्याय बरोबर आहे. आहे की नाही सोपं? किती सोपं आहे बघा. फक्त जरा थोडंसं डोकं लावून डोकं चालवून हे प्रश्न सोडवायला लागतात पहा. तुमच्या लक्षात आलं काय करायचंय? ज्या अंकाच्या विरुद्ध बाजूचा अंक विचारलाय तो ठोकळा आधी शोधायचा आहे. तुम्हाला विचारलंय पहिल्या ठोकळ्यात, आता म्हणजे पहिला ठोकळा घेतलाय आपण, मग काय विचारलंय 4च्या विरुद्ध बाजूला. मग 4च्या शेजारचे अंक बघायचे आधी, ते बघितल्यानंतर तसेच अंक इतर कोणत्या ठोकळ्यात ते शोधायचे. मग इथं आपल्याला सापडला पहा तिसरा ठोकळा. मग तुम्ही याच्या अगोदरच्या तासाला शिकलात की समान दोन अंक असतील ठोकळ्यावर तर काय करायचे, ते दोन्ही कट करायचे. 2ला 2 गेला, 1ला 1 गेला, राहिले अंक तेच त्याचं उत्तर. 4 आणि 3 राहिले, म्हणजे 4च्या विरुद्ध काय आला, 3 आला. आहे की नाही सोपं? आवडलंय का? किती सोपं आहे बघा. आता आणखी त्याच्यावर दुसरा प्रश्न आहे पहा. 2च्या विरुद्ध बाजूला कोणता अंक असेल? आता 2 कोणत्या याच्यात आहे ते शोधायचं आहे आधी, 2च्या विरुद्ध बाजूला. आता आपण इथं घेऊया पहा, हा ठोकळा घेऊया आपण. इथं 2 दिसतोय पहा. आता 2च्या शेजारी परत तीच ट्रिक लागू करायची पहा. 2च्या शेजारी कोणते अंक आहेत? 2च्या शेजारी 6 आणि 3. आता हे 6 आणि 3 कोणत्या ठोकळ्यात आहेत ते शोधायचे आपल्याला. बघा किती सोपं आहे. आता 6 आणि 3 कुठे येतं? इथं आहेत पहा, 6 आणि 3 या ठिकाणी आहेत. मग पुन्हा तीच ट्रिक आली, समान अंक कट करायचे. 6ला 6 गेला, 3ला 3 गेला, उरले काय 2 आणि 5. म्हणजेच 2च्या विरुद्ध काय आला, 2च्या विरुद्ध काय आला, 5 हा अंक आला. म्हणजे आपला पर्याय कोणता बरोबर आहे? हा. आहे की नाही सोपं? किती